समाजसेवक श्री जितेंद्र पाटील हे उल्लेखनीय सेवेबाबत सुरक्षा पोलीस टाइम्सच्या एक आदर्श राजा शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन ह्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री जितेंद्र केवलसिंग पाटील हे समाजात करत असलेल्या अतिउल्लेखनीय समाजसेवेबद्दल त्यांना सुरक्षा पोलीस टाइम्स या वृत्तवाहिनीतर्फे एक आदर्श राजा शिवछत्रपती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आमचे सुरक्षा पोलीस टाइम्सचे सहसंपादक श्री रणजित मस्के आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे शिवसेनेचे नगरसेवक श्री नवीन गवळी यांच्या शुभ हस्ते त्यांना छत्रपती शिवरायांची मूर्ती, सन्मानचिन्ह आणि प्रशंसनीय पत्र देऊन सन्मानित करण्यात आलंय. तसेच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या आहेत. कल्याण येथून मुख्य संपादिका दीप्ती भोगल यांची रिपोर्ट.
नमस्कार, मी जितेंद्र पाटील, आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन प्रेसिडेंट. गेल्या पंधरा वर्षापासून मी आरोग्य क्षेत्रामध्ये काम करत आहे. जे मुंबईमध्ये जे गरीब अ, गरजू रुग्ण येतात, यांना आम्ही फ्री ऑपरेशनसाठी मदत करत राहतो. तसेच जे बेवारस लावारस जे रुग्ण असतात की ज्यांना कोणीही मदत करत नाही, ती आम्ही आरोग्यम धनसंपदा फाउंडेशनच्या माध्यमातून त्या रुग्णांना मोफत आम्ही सेवा देण्याचे कामं करत राहतो. आज सुरक्षा पोलीस टाईमच्या माध्यमातून मला राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार देण्यात आला, तर मी सुरक्षा पोलीस टाईमचे खूप खूप आभार, खूप खूप आभार.